चला आज बनवूया उन्हाळ्यातील सर्वांचा आवडता पदार्थ. चवीने अतिशय आंबट गोड चटपटीत चवदार असा हा पदार्थ आहे. उन्हाळ्यात तुमच्या घरी सुद्धा हा नक्की बनत असेल. माझ्या मुलांना तर हा फारच आवडतो, त्यामुळे मी थोडा जास्त बनवूनच ठेवत असते. आज मी तुमच्याबरोबर अतिशय अप्रतिम चवीचा मेथांबा किंवा आंब्याची लोंजी बनवायची रेसिपी शेअर करणार आहे. याची विशेषता अशी की याला बनवायला आपल्याला साहित्य तर फार कमी लागतं आणि अतिशय कमी वेळात बनवून तयार होते आणि तुम्ही याला बरेच दिवसांकरिता फ्रीजमध्ये स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. चला तर झटपट मेथांबा किंवा आंब्याची लोंजी बनवायला सुरुवात करूया. मेथांबा किंवा आंब्याची लोंजी बनविण्याकरिता मी इथे 300 ग्रॅम कच्ची kairi घेतलेली आहे. कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कैरीचा हा देठाकडचा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे, कारण कैरीच्या देठाकडच्या भागामध्ये फार तेल असतं, त्यामुळे हा भाग काढूनच आपल्याला कैरीचा उपयोग करायचा आहे. बघा, दोन्ही कैऱ्याचे या देठाकडचे भाग मी काढून घेतलेले आहेत. आता आपण या कैरीला व्यवस्थित सोलून घेऊया. तुम्हाला जर सोलून आवडत असेल तर तुम्ही कैऱ्या सोलून घ्या किंवा तुम्ही बिना सोललेल्या कैरीची सुद्धा लोंजी बनवू शकता. उन्हाळ्यात मिळणारी kairi सर्वांचीच आवडती असते आणि आपल्यासाठी उपयुक्त सुद्धा असते. kairi केवळ चविष्टच नसून ती अत्यंत गुणकारी सुद्धा असते. उन्हाळ्यामध्ये होणारे आजार जसे की उष्णता वाढणे, आम्लपित्त वाढणे इत्यादी उन्हामुळे होणारे त्रास कैरीच्या सेवनाने सहज दूर केले जाऊ शकतात. त्यामुळे उन्हाळ्यात kairi खाणे फार उपयुक्त असतं. बघा, आता मी दोन्ही कैऱ्या झटपट सोलून तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण याला याप्रमाणे कापून घेऊया. kairi कापल्यानंतर यामध्ये ही जी कैरीची गुठळी दिसते आहे, ही गुठळी आपण काढून टाकू. आता आपल्याला याचे छान पातळ असे काप करून घ्यायचे आहेत. मी याप्रमाणे अगदी पातळ काप याचे करते आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याप्रमाणे असे पातळ काप करा किंवा याचे लहान तुकडे सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. माझी आई आंब्याची लोंजी अशीच बनवते, त्यामुळे मला सुद्धा ही अशीच आवडते आणि मी याचे असेच पातळ काप करून घेणार आहे. बघा, आता झटपट दोन्ही कैऱ्यांचे काप मी करून घेतलेले आहेत. चला आता वळूया पुढील कृतीकडे. लोंजी बनविण्याकरिता इंडक्शनवर मी एक पॅन ठेवलेला आहे. यामध्ये एक मोठा चमचा तेल घातलेला आहे. मी इथे राईस ब्रान तेलचा वापर करते आहे. तुम्हाला जर सरसोचं तेल आवडत असेल तर तुम्ही सरसोचं तेल किंवा कुठलेही तेल तुम्ही वापरू शकता. तेल आता तापवून घेऊया. तेल छान तापलेलं आहे. यामध्ये एक मोठा चमचा बडीशेप घालायची आहे, अर्धा लहान चमचा मेथ्या घालायचा आहे, एक लहान चमचा ओवा घालायचा आहे, 2 चिमूट हिंग घालूया. हिंग घातल्याने याची चव खूपच वाढते. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि तेलावर थोडं परतून घ्यायचं आहे. आता हे सर्व जिन्नस नीट परतले गेले आहे. यामध्ये एक लहान चमचा कलोंजी मी इथे घालते आहे. कलोंजी घालून याला पुन्हा व्यवस्थित मिसळून घेऊ आणि आता यामध्ये कैरीचे काप आपल्याला घालायचे आहे. कैरीचे काप घालून याला व्यवस्थित मिसळून घेऊ आणि यावर झाकण ठेवून याला 2 मिनिटांकरिता मध्यम आचेवर आपल्याला वाफ आणून घ्यायची आहे.
2 मिनिटे पूर्ण झालेली आहेत. आता आपण यावरचं झाकण काढूया. याला व्यवस्थित मिसळून घेऊ आणि यावर इतर मसाले आता आपण घालणार आहोत. यामध्ये 1 मोठा चमचा लाल मिरचीची पूड आपल्याला घालायची आहे, पाव चमचा हळद घालायची आहे, 1 लहान चमचा भाजलेल्या जिरेची पूड आपण इथे घालणार आहोत, पाव चमचा काळं मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा साधं मीठ घालायचं आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. भाजलेल्या जिरेऐवजी तुम्ही कच्च्या जिरेची पूड सुद्धा घालू शकता व तिखट तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपल्याला याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवर याला 1 ते 2 मिनिटांकरिता असं परतून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटे पूर्ण झालेली आहेत. आता आपण यामध्ये पाणी घालूया. मी इथे 300 ग्रॅम kairi घेतलेली होती, त्यामुळे मी इथे 300 ml पाणी घालती आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटांकरिता मध्यम आचेवर याला शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनिटे पूर्ण झालेली आहेत. यावरचं झाकण काढूया. बघा, या कैऱ्या अगदी ट्रान्सपरंट दिसत आहेत. याचा अर्थ आहे की या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. तरी पण आपण यांना तपासून बघू. याप्रमाणे जर कैरीला मॅश केलं तर ती अगदी सहज मॅश होत असेल तर समजा की या कैऱ्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आणि याच वेळी आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. इथे मी अर्धा कप साखर घालती आहे, म्हणजेच 150 ग्रॅम साखर मी इथे घातलेली आहे. साखरऐवजी तुम्ही खडी साखर किंवा मग गुळाचा वापर सुद्धा करू शकता. बरेच जण उन्हाळ्यात गूळ खाणे पसंत करत नाही, त्यामुळे मी इथे गूळ न घालता साखरेचा वापर केलेला आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ व झाकण ठेवून साखर व्यवस्थित मुरेपर्यंत किंवा मग 3 ते 4 मिनिटांकरिता मध्यम फ्लेमवर शिजवून घेऊ. 3 ते 4 मिनिटे पूर्ण झालेली आहेत. यावरचं झाकण काढूया. वाव, खूपच छान हा मेथांबा शिजून तयार झालेला आहे आणि याचा सुगंध तर खूपच अप्रतिम येतो आहे. बघा, याचा हा जो पाक आहे याला आपल्याला खूप दाटसर होईपर्यंत अजिबात शिजवायचं नाहीये, कारण हा थंड झाल्यानंतर खूप दाटसर होतो. आता मी गॅस बंद करून घेते आणि याला थोडं थंड व्हायला बाजूला ठेवून देते. अगदी थोड्या वेळातच हा मेथांबा थंड झालेला आहे. चला याला सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. बघा, थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता याचा हा जो पाक किंवा हा जो रस्सा आहे हा किती दाटसर झालेला आहे आणि रंग सुद्धा खूपच सुरेख आलेला आहे. चव सुद्धा खूपच अप्रतिम झालेली आहे. तुम्ही सुद्धा हा मेथांबा नक्की करून बघा व तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रमंडळींबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघण्याकरिता आपल्या सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपली काळजी घ्या.